डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लव्ह गुरु. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 1 फेब्रुवारी 2016 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. फेब्रुवारी महिना उजाडला रे उजाडला की जगातल्या तमाम तरुणाईला व्हॅलेंटाईन डे अर्थात 14 फेब्रुवारीचे वेध लागतात. याच निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लव्ह गुरु. काल तोंडावर आपटलेला, काल तोंडावर आपटलेला नवशिक्यांचा गुरु होतो. काल तोंडावर आपटलेला नवशिक्यांचा गुरु होतो. फेब्रुवारी उजडताच व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. फेब्रुवारी उजडताच व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. काल तोंडावर आपटलेलाच, काल तोंडावर आपटलेलाच नवशिक्यांचा गुरु होतो, लव गुरु. काल तोंडावर आपटलेलाच नवशिक्यांचा गुरु होतो आणि फेब्रुवारी उजडताच व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. फेब्रुवारी उजडताच व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. नवशिक्या प्रेमवेड्यांना, नवशिक्या प्रेमवेड्यांना लव गुरुचा आधार असतो. नवशिक्या प्रेमवेड्यांना लव गुरुचा आधार असतो. नाहीतरी सगळा खेळ नशिबाकडे उधार असतो. नाहीतरी सगळा खेळ नशिबाकडे उधार असतो. नशिबाकडे उधार असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. नवशिक्या प्रेमवेड्यांना, नवशिक्या प्रेमवेड्यांना लव गुरुचा आधार असतो. नवशिक्या प्रेमवेड्यांना लव गुरुचा आधार असतो. नाहीतरी सगळा खेळ नशिबाकडे उधार असतो. नाहीतरी सगळा खेळ नशिबाकडे उधार असतो. नशिबाकडे उधार असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लव्ह गुरु.
काल तोंडावर आपटलेला नवशिक्यांचा गुरु होतो. काल तोंडावर आपटलेला नवशिक्यांचा गुरु होतो. फेब्रुवारी उजळला की व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. फेब्रुवारी उजळला की व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. व्हॅलेंटाईन डेचा सराव सुरू होतो. दुसरं आणि शेवटचं कडवं. नवशिक्या प्रेमवेड्यांना लव गुरुचा आधार असतो. नवशिक्या प्रेमवेड्यांना लव गुरुचा आधार असतो. नाहीतरी सगळा खेळ नशिबाकडे उधार असतो. नाहीतरी सगळा खेळ नशिबाकडे उधार असतो. नशिबाकडे उधार असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लव्ह गुरु.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.